व्यवसायात काहीतरी नाविन्यपूर्ण असलं की तो व्यवसाय चांगल्या पद्धतीने वाटतो. असाच नाविन्यपूर्ण जांभूळ ज्यूस व तयार पिठे बनवणाऱ्या पिंपळे तालुका पुरंदर जिल्हा पुणे येथील सौ सुवर्णा खेनट यांची ही गोष्ट.
माझं शिक्षण झालेलं आहे BA. मी तशी राहणारी पुण्यातलीच आहे, पण सासर माझं तालुका पुरंदर असल्यामुळे जाणं येणं सारखं पुणं आणि गाव असं होतं, म्हणजे जोडलेली दोन्ही मातीशी होते मी. सगळे शेतकरी कुटुंब आहे, आम्ही महिला शेतामध्ये काम करतात, पण त्यांच्याजवळ हातात अशी बचत काहीच राहत नाहीये. म्हणून मी ॲक्च्युअली हा बचत गट स्थापन करायचा विचार केला. सगळ्या महिलांशी बोलले, मग आम्ही पंचायत समितीत गेलो. पंचायत समितीतून ही उमेदची वगैरे सगळी आम्हाला संकल्पना कळाली, बचत गट कसे स्थापन करायचे वगैरे, आणि आम्ही त्या पद्धतीने बचत गट स्थापन केले.
या सर्वांसोबत स्वतःचं काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करावं या ध्येयाने झपाटलेल्या सुवर्णाताईंनी आपला नाविन्यपूर्ण जांभूळ ज्यूस व्यवसाय सुरू केला.
मला माझं काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करायचं होतं, ह्या दृष्टीने मी ह्या क्षेत्रात उतरलेली आहे. आम्ही एक व्यवसाय स्थापन करायचा ठरवला. मग व्यवसाय स्थापन करायचा, मग मसाले, लोणचे, पापड तर भरपूर होते, मग वेगळं काहीतरी करायचं म्हणून मग मी प्रिमिक्स आणि जांभूळ ज्यूस निवडला. पल्प तयार करतो घरी, कोल्ड स्टोरेजला साठवणूक ठेवतो. जे उमेदचे स्टॉल लागतात त्याच्यामध्ये मी हे विक्रीसाठी ठेवते. आम्हाला बरेचसे कस्टमर असे म्हणतात की झाडावरची जांभळं खाल्लेला फील आम्हाला येतो, आणि बरेचसे कस्टमर रिपीट झालेले, त्यांना टेस्ट आवडलेली आहे.
या व्यवसायातून ताई आज 8 लाखांची उलाढाल करतात. भविष्यात हा व्यवसाय खूप मोठा करून ताईंना अजून एक पाऊल प्रगतीकडे टाकायचं आहे.
हा व्यवसाय तर वाढवायचा आहे, मला स्वतःचं कोल्ड स्टोरेज तर स्थापन करायचंच आहे, त्याच्याबरोबर आणखीन रोजगार निर्मिती मला करायची आहे. आणि भविष्यात मला लोकांना जेवढं विदाऊट केमिकलचं देता येईल एवढं मला देण्याचा प्रयत्न आहे. आणि शिवाय हेल्दी, त्याच्यामध्ये केमिकल किंवा प्रिझर्वेटिव्ह मी काहीच टाकत नाही. उमेद आम्हाला हे मार्केट अवेलेबल करून देते की जेणेकरून आम्ही उमेदच्या माध्यमातूनच आम्ही घराघरामध्ये पोचलेलो आहोत. की उमेदचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. एका कुटुंबाप्रमाणे ते आमची काळजी घेतात, म्हणजे जे चार भिंतीच्या आत आम्ही होतो त्या बाहेर पडलेलो आहे, त्यांचे खरंच मी मनापासून ऋणी राहील.